तर ठीक सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले समस्येवर मार्गाने पुढून पुढून या आठ नावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोक्या फोडून काढले ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते काय होत तुम्ही समस्येवर मार्गाने केलता का आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना आताही लोकशाही मार्गाने मुंबई चाललो ना आम्ही पुन्हा दगड आणला कुणाला काठी मारा तुला त्रास दिला की न्याय देणारी भूमी चालू आहे षडयंत्र बोलते ते नाही बोलत बरो मि सांचेंद्र करलेले स्टेशन ते उघडं पडायला लागला तुम्हाला शरद पवार रसद पुरवतो तसा देखील सध्या आरोप शरदचंद्र पवार हे वेळे पाग जावण्याचे मग हात मोडला मग आवाज आहे हे पागन असते नाही हे गंडीचे खाली नंतर म्हणले नाही नाही मोबाइल प्रेशर तवर करतो नंतर म्हणले नाही अजित पवार करतो नंतर म्हणले देवेंद्र फडणवीस करतो यांना साफ राहणार मला मदत करतो माझा दादा मग गरिबांना जातो सगळ्या ताकदीनं लाड्यात जे लागन त्या ताकदीन पाटील तुम्ही एकीकडे यात्रा काढली आहे आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली आहे काय कसं या यात्रेकडे बघू आता पुन्हा एक दुसरी आठवण करून गेली त्याबरोबर आम्हाला पक्की खबर आली शिंदे फडणवीस साहेब काम करू देत नाहीत त्या टायमाला बोललो आपण मिळेल मेर्याचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडवीस साहेब म्हणले त्याच्या चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते, ते म्हणले तिथं मी आढळतच नाही म्हणा शिंदे साहेबांनी आढळून कोणी म्हणान का सांगा ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी आडवत नाही ठीक आहे नाही म्हणता ना तुम्ही आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यानात याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्याविषयी काम करू दिलं नाही आज दादा पण आरक्षणाचं काम करून दिलं नाही आता ते आले तिथं ते करत नाहीत याच्यावर सिद्ध झालं तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते याचा अर्थ सिद्ध झाला की त्या टायमा तुम्ही शिंदे साहेबांना आज दिलं नाही सिद्ध झालं तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाही त्याचा अर्थ तो आहे वाशीला थांबण्यात आले होतं आता यावेळेस शिष्टमंडळ बोलायला आलं तर आज नाही आता आता बोली नाही ना शाम खाली सव्वीस तारखेपर्यंत अंमलबाजी नाही करत वर आम्ही बोलायला तयार एकदा सत्तावीस ला अंतरवाली सोडली एकोणतीस शिकवलेले शब्द कारण एक त्यांचा मुक्ला येवल्या ते एक शिक्षण आपण असं म्हणा त्यांनी रण तिथे ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवणार नाही काय झालं जबाबदार जबाबदार पाटील शेवटचा प्रश्न आहे आरक्षण लढा समक्षीर महाराष्ट्र